हे स्वराची आंघोळ झाली, ही रागिणीची आंघोळ झाली, पप्पूची झाली. तो दादू आमचा चाललाय कुंडात आंघोळ करायला. आहा आहा, अरे वा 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 वा, अरे वा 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 वा, अरे वा वा, अरे अरे वा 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 दादू, अरे वा वा वा, दे बाप्पा, बस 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 बस, हा टाक पाणी. अरे वा वा वा. वणी छोट्या तळ्यात दादू प्रेम सर्वांची आंघोळ झाली आहे. काका उतरा.
येडाबाई माझ्या पाठीशी हाय, देव माझ्या.
हॅलो, हा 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 नाही आहे, दुसरा आहे.
तुमचा नंबर.
हॅलो, पंच्याहत्तर.
येडाबाईच्या डोंगरियाला शंकर होऊन नागे शिवडोंगरी.
पुष्पहार श्रावणात बेल दवना मानाचे शुभ्र पुष्पहार खाली पिंडीवर शिव पिंडाच्या माळा सोमवारी पुजला शंभूनाथ भोळा.
एक जण हा लावा ना.
हे भस्मा ललाटी गळा रुद्राक्ष माळा सोळा सोमवारी पुजला शंभूनाथ भोळा.
नाही, हा हा तसं धरा एक मिनिट. हा आडवं नका येऊ यायला. बोला सप्तशृंगी माते की.
रथामध्ये सप्तशृंगी आईचे दर्शन घेताना स्वरा रागिनी तसेच भाविक भक्त यांचे छायाचित्र. अनेक भाविक भक्तांनी मनोभावे सप्तशृंगी मातेची सेवा करत आईचे दर्शन घेतले. आजचा सातवा दिवस पायी दिंडी सोहळ्याचा. आज आम्ही सप्तशृंगी मातेच्या गडावर निघालो आहोत. बोला सप्तशृंगी माते की जय.
हा नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आम्ही जगदंबा मातेचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत.
हे बघा, जगदंबा मातेच्या समोर सिंह स्वरा रागिनी दादू यांचं दर्शन घेत आहेत. हे बघा, कासवाचं पण दर्शन स्वरा रागिनी दादू घेत आहेत. चला ये, चला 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 दादू, चला मित्रांनो, आता आपण देवीचं दर्शन करूया.
आपला प्रेमबाबू आणि स्वरा उंदीर मामासोबत खेळताना.
आता पाणी घ्या ना अंगावर पाणी.
नशीब आलायस बा तू, खरंच नशीब आलायस. आमच्या सोबत असून आम्हाला नाही घालता आली. जाय अंजली, टाक पाणी.
दर्शन मात्रे मान शोभे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय
दर्शन मात्रे मान शोभे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
दुर्गे दुर्गे वारी
वाही वाही जन्म मरणाचे वारी वारी पदाचा संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी
सर्वेश्वर तारक संजीवनी त्रिभुवनी भवानी प्रसन्न होसी निजराशा कोणी कोणी भोपाशा हे विजय देवी महिषासुर सुरवरीश्वर तारक संजीवनी.
जय देव जय देव.
नटली गौरंगा गंगा महेश शिवशकात चरण भुंगा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुझे.
भक्त निवासचे पवारसाहेब यांचा सत्कार करताना.
बोला सप्तशृंगी माते की.
जय. नमस्कार मित्रांनो, आश्वी ते सप्तशृंगी पायी दिंडी सोहळा काल रात्री वणी येथे मुक्कामी होता मंदिरात. आता सर्व भाविक भक्त सप्तशृंगी गडावर जाण्यास तयार आहेत, सज्ज आहेत. बोला सप्तशृंगी माते की, बोला जगदंबा माता की. नमस्कार मित्रांनो, सर्व भाविक भक्त सप्तशृंगी गडाच्या दिशेने निघाले आहेत. कडाक्याचे ऊन झाल्यामुळं सर्व सावलीचा आसरा धरून बसलेत. थोडा वेळ बसणार आणि पुन्हा ते पायी पायी चालत सप्तशृंगी गडावर जाणार. हे बघा, सर्व भाविक भक्त बसलेत. हे बघा, लहान थोर सर्व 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 पायी चालत आलेत. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की.
राथावून राथावून उतरा, राथावून राथावून राथावून.
दुपारच्या भोजनाची तयारी करताना सर्व भाविक भक्त.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच सर्व भाविक भक्त उन्हात तानात पायी चालत, इतक्या कडक उन्हात पायी चालत आलेत आणि गारवेळा वडाच्या सावलीखाली सर्व भाविक भक्त नाश्त्यासाठी थांबले आहेत. चला या सर्वजण भेळ खायला. हे बघा, सर्वजण भेळ खात्यात, आराम करतात.
तू म्हणेल मला नाही आली भेळ, म्हणून तू घेऊन आली.
शूटिंग काढू लागलो.
त्यांना कट केलं.
हे भाऊ त्यांना कट करले.
ते काय घेतलंच नाही त्यांना याच्यात. घेतले का आजी?
आणि वाटलं त्यांच्या ठिकाणी मला घे आता जारा घेऊन.
कोणला तिला घेतलं यानं.
अय झुमराई, घे ना ते पीठ हातात.
दुपारचे जेवण तयार झाल्यानंतर सर्व भाविक भक्त जेवण करताना. सर्व भाविकांचे जेवण झाल्यानंतर सर्व चालत नांदुरीकडे रवाना.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण पायी चालत चालत नांदुरी येथे आलो आहोत. हे बघा नांदुरी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याला आपण आलो आहोत. हे बघा आता आपण आपल्या रथाकडे चाललो आणि सर्व भाविक भक्त तिकडच आहेत. चला आपण पण आपल्या रथाकडे जाऊ. आमचा रथ कुठं हरवला? हा, आमचा रथ गेटच्या पलीकडे असतो. चला आत्ताच आम्ही नांदुरी गडावर पोहोचलो आहोत पायी पायी. हे बघा सुट्ट्या वाजवत आहेत लगेच. हे बघा नांदुरी गडावर आम्ही सर्व पोहोचलो पायी चालत. बोला सप्तशृंगी माते की जय जय.
गर्दी कमी वाटली ना. अरे पहिल्या सा- नमस्कार मित्रांनो, बघा डोंगर दर्या, आई सप्तशृंगीचा गड, गडाच्या पायथ्याशी आम्ही सर्व पायी चालत चालत आहोत, आलो आहोत. ही आमची स्वरा, ही बघा स्वरा, ती माग रागिनी, प्रेम बाबू, हे बघा सर्व सर्व भाविक भक्त, ही माझी अंजली, ते सगळे हे बघा.
आवाज बसला आलटू आलटू का
बोला सप्तशृंगी माता की, बोल आंबे माता की. चला मित्रांनो, आता आपण ना तुम्हाला मी वरती दर्शन दाखवतो. आई सप्तशृंगी मातेचं तुम्हाला दर्शन घडवतो. आता आपण चालत रथाकडं. आत्ताच आम्ही पायी चालत चालत फार थकून गेलो, फार आज पाणी पाणी जीव केला, पण काय पाणी आम्ही पेलो, देवीने दिला आम्हाला पाणी.
कोण गेलं? पाणी पाणी झालं.
या अंजली बघा नवस पूर्ण केला बिचारीनी, पायी चालत आली, जो नवस तिने पूर्ण केला, मागितला होता तो पूर्ण करून घेतला आईनी. आईनी तिला पायी पायी घेऊन आली. त्यावेळेस तेच काय आमचा दादू सुद्धा ज्याचा नवस होता तो पण पायी चालत आला. ते बघा तो म्हणतो मला आणलं का बरोबर. बाजूला हा गाड्या आल्या, गाड्याला दाखवतो. हा चा जा जा. हे बघा आले सर्व भाविक भक्त आमचे. हे बघा आमचे सर्व भाविक भक्त, सगळ्यात माग आम्हीच राहिलो होतो, कारण लय लांब चालत आलो ना, हे पुढे चालत होते आमच्या. चला अंजली, हा. चला मित्रांनो, आता आपण लवकरच आपल्या रथाजवळ पोहोचणार आहोत. हे बघा अंजली, दादू, स्वरा, रागिनी सर्व आले. बघा, आमचं सर्व भाविक भक्त. बाकीचे काय ते आमचा सप्तशृंगी.
असा कसा?
आपण.
हे बघा, आमचे पुण्याचे दाजी आजारी पडले तरी पाय पाय चालले. इथे येऊन आता आराम करते. हे बघा हे.
सर्व भाविक भक्त सप्तशृंगी गडावर जाण्यास तयारी करत.
काही काही सांगू कोणा कोणाला मी सांगू की रे. गडावर येऊ का? नमस्कार मित्रांनो, आता आम्ही सर्वजण सप्तशृंगी गडावर निघालो आहोत. बसने प्रवास करून आम्ही सप्तशृंगी गडावर जाणार आहोत. चला चला चला. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही नांदुरी इथून बस पकडली सप्तशृंगी गडासाठी. हे माग मामा मामी सासू सासरे, ते माग काका काकू. स्वरा रागिनी कुठे गेल्या? स्वरा रागिनी दादू, हे बघा स्वरा रागिनी दादू सर्व आम्ही सप्तशृंगी गडावर निघालो आहोत. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, सारे बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, सारे बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. हे बघा मित्रांनो, आपण आता सध्या गड चढत आहेत बसने. सप्तशृंगी माता गडावर आता आपला प्रवास सुरू झाला आहे. नाही नाही, डायरेक्ट बस निघ तिकडे, मोबाईल मामा जाईन माग. हे बघा मित्र. नमस्कार मित्रांनो, सात दिवसाचा प्रवास करून आम्ही आश्वी ते सप्तशृंगी गड पायी चालत आलो आहोत. आता आम्ही दर्शनासाठी चाललो आहोत सप्तशृंगी गडावर बसने. मामा मामी काय गुप्त गुप्त चालू आहे? हा?
बघा, आपण सर्वजण बघत आहात बसमध्ये फुल जल्लोष मध्ये सप्तशृंगीचे नाव व गर्जना देत सर्व भाविक भक्त दर्शनाला चालले. बोला सप्तशृंगी माता की, बोल अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, अरे जोर से बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. मामा काहीतरी बोलत जा. मामी बसले म्हणून तुमच्यावर अं, वजन पडलं काय? हा?
जय भारत माता की.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. खालचा परिसर बघू शकता आपण सर्व. आत्ताच आम्ही नांदुरी गडातून सप्तशृंगी गडावर प्रवास सुरू केला आहे. हे बघा, एन्जॉय करा. हा हो, एन्जॉय करा. सात दिवस पायी चालत आलो आपण, एन्जॉय करा थोडा. हे बघा, आमच्या गावचे वाहक आम्हाला भेटले. सद्गुरू जय. हे बघा मित्रांनो, प्रवास आमचा डोंगर दरी घाट, आई सप्तशृंगीच्या मंदिराकडे, रावळाकडे आम्ही चाललो आहोत बसने. सात दिवसाचा प्रवास करून आज आईची भेट घेण्यासाठी फार आतुरता जागी झाली आहे. हे बघा, आम्ही आम्ही घाटाने बसने दर्शनासाठी चाललो आहोत. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही सर्वजण सप्तशृंगी गडावर बसनी प्रवास करून आलो आहोत.
सूर्य संपला वाले. सुट्टी आहे का पाच रुपये?
थांब बघतो. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही सर्वजण सप्तशृंगी गडावर बसनी उतरलो आहोत. आता सर्व आम्ही तळ्याकडे चाललो. तळ्यात आंघोळी करून सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला सर्व भाविक भक्त आम्ही जाणार आहोत.
आलटो आलटो आवाज बसला आहे.
बोला सप्तशृंगी माते की, बोल अंबे माते की.
गर्दी बघा ना बस.
बघा मित्रांनो, हे सर्व भाविक भक्त आणि डोंगर दरे, या सप्तशृंगी आईचा गड.
बघा मित्रांनो, सर्व भाविक भक्त पायी पायी आईच्या दर्शनासाठी सप्तशृंगी गडावर पोहोचलेत. हे बघा सप्तशृंगी आईचा डोंगर पूर्ण घोषणांनी गरजलेला आहे. बघा मित्रांनो सप्तशृंगी गड. नमस्कार मित्रांनो, हे बघा सप्तशृंगी गडाची लिफ्ट. या लिफ्टने सर्व भाविक, म्हातारे, वयोवृद्ध हे सर्व आईच्या दर्शनाला जातानी. हे बघा तू दिसला. नमस्कार मित्रांनो, दिसला का? आता आम्ही सर्वजण तळ्याकडे आंघोळीला चाललोय. स्वरा, स्वरा, दादू, अंजली, रागिनी. हे बघा भाविक भक्तांनो, आईच्या दर्शनासाठी लिफ्टची सोय केलेली आहे. बोला सप्तशृंगी माता की, बोल आंबे माता की. हे बघा सप्तशृंगीचं मंदिर. भाविक भक्तांनो, थोड्याच वेळात आपण तेथे मंदिरात असणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आम्ही कुंडावरती पोहोचलो आहोत. हे बघा स्वरा, रागिनी, अंजली आणि विनायक हे सर्वजण कुंडावर. हे बघा आई सप्तशृंगीचं गड आणि हा कुंड. मग खाऊ ना, खाय ना काहीतरी.
सप्तशृंगी गडावरील कुंडावरील देवतांचे दर्शन घेताना सर्व भाविक भक्त.
सप्तशृंगी देवीच्या आईच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. बारीने नंबर लावून आईच्या दर्शनाला हळूहळू पुढे चालत जायचे आहे. स्वरा रागिणीला घेऊन आम्ही बारीमध्ये उभे आहोत. आपण बघू शकता बारी कशी लागली आहे. गणपती बाप्पाचे आम्ही दर्शन घेतोय. आई सप्तशृंगीच्या पहिल्या पायरीचे दर्शन घेताना स्वरा, रागिणी, विनायक आम्ही सर्व.
तसेच आपण जे आई भगवती नारळ अर्पण करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली.
पाय पड स्वरा. नमस्कार मित्रांनो, गर्दी असल्या कारणाने लहान लहान मुलांना आपण वरती सप्तशृंगी देवीच्या मंदिराकडे घेऊन जाऊ शकलो नाही.
लहान लहान मुले थकली असल्या कारणाने तसेच गर्दी असल्या कारणाने आम्ही आई सप्तशृंगीचे दर्शन पहिल्या पायरीवर घेतले.